राम राम शेतकरी मित्रांनो, बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात होणार म्हटल्यानंतर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला थोडी सुधारणा ही दिसून आली. तर मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याची आयात झाल्यानंतर तिथे कांदा आयातीच्या बातमीनंतर बाजारपेठेमध्ये काय बदल झाला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बांगलादेशचं the daily संग्राम हे जे वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्रामध्ये जी बातमी काल छापून आली होती ती बातमी जशाच्या तशी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ती बातमी मी आपल्या माहितीसाठी मराठीमधून कन्वर्ट ही केलेले आहे. तर नेमकी काय बातमी तिथे छापून आलेली आहे ती आपण पाहूयात. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की बांगलादेशमध्ये कांदा आयातीच्या बातमीनंतर कांद्याच्या बाजारामध्ये काय बदल झाला. मित्रांनो, आयातीच्या बातम्यामुळे कांद्याचे दर कमी झाले अशा प्रकारची बातमी आहे. दिनाजपूरच्या हिली बंदरातून कांद्याची आयात झाल्याच्या वृत्तानंतर एका दिवसात कांद्याचे भाव प्रति किलो 30 ते 40% कमी झाले आहेत. यामुळे बाजारपेठेत काहीसा दिलासा मिळत आहे. जर आयात सुरू राहिली आणि कापलेल्या कांद्याचा पुरवठा वाढला तर भाव आणखी कमी होतील असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. मित्रांनो, कापलेल्या कांद्याचा पुरवठा म्हणजेच नवीन जे कांदे आहेत त्या कांद्याचा उल्लेख या बातमीमध्ये आहे. रविवारी ढाकामध्ये 1 किलो कांदा 130 ते 150% विकला जात असल्याचे आढळून आले. एक दिवसापूर्वी हा भाव कमी अधिक प्रमाणात 150% होता. तथापि दिनाजपूर आणि चितगावमध्ये हा भाव आणखी कमी होता. दिनाजपूरमध्ये हा भाव 100% होता आणि चितगावमधील खातूनगंजमध्ये हा भाव 100 ते 120% होता. एक दिवसापूर्वी या दोन्ही जिल्ह्यामध्ये 1 किलो कांदा किरकोळ विक्रीसाठी 130 ते 150% विकला जात होता.
महिनाभरापूर्वी कांद्याचा बाजार अचानक अस्थिर झाला. 4 ते 5 दिवसाच्या कालावधीत भाव सुमारे 40% वाढला. प्रति किलोचा भाव 115 ते 120 टक्क्यापर्यंत वाढला. त्यानंतर जेव्हा सरकारने आयातीला परवानगी देण्याचा निर्णय घेतला तेव्हा किंमत थोडी कमी होऊ लागली. ती हळूहळू 105 ते 110 टक्क्यापर्यंत कमी झाली. तथापि जेव्हा सरकारने आयातीचा निर्णय मागे घेतला तेव्हा किंमत पुन्हा 150 टक्क्यापर्यंत पोहोचली. शेवटी बाजार सहनशील ठेवण्यासाठी सरकारने रविवारपासून मर्यादित आयातीला परवानगी दिली. कृषी मंत्रालयाने शनिवारी सांगितले की दररोज 50 IP म्हणजेच आयात परवाने जारी केले जातील. प्रत्येक IPला जास्तीत जास्त 30 टन कांद्यासाठी मान्यता दिली जाईल. 1 ऑगस्टपासून आयात परवान्यासाठी अर्ज केलेल्या आयातदारांनाच त्यांचे अर्ज पुन्हा सादर हे करू शकतील. आयातदाराला फक्त एकदाच अर्ज करण्याची संधी मिळेल. पुन्हा ऑर्डर जारी होईपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. हिली लँड पोर्टवरून आयात सुरू. भारतातून कांद्याची आयात 3 महिन्याच्या प्रदीर्घ काळानंतर पुन्हा सुरू झालेली आहे. रविवारी 7 डिसेंबर दुपारी 4:30 वाजता भारतातील नाशिक भागातील कांद्याने भरलेले 3 ट्रक बंदर क्षेत्रात दाखल झाले. हकीमपूर दिनाजपूर प्रतिनिधीने सांगितले की भारतातून कांद्याची आयात दिनाजपूरच्या हिली भूबंदरातून सुरू झाली आहे. रविवारी सायंकाळी 4:30 वाजता भारतातून कांद्याने भरलेले 3 ट्रक बंदरात दाखल झाले. आयातीच्या बातमीनंतर बंदर क्षेत्रातील किरकोळ पातळीवरील कांद्याची प्रति किलो किंमत अचानक 30 ते 40% कमी झाली आहे. रोनी एंटरप्राइजेस ही आयातदार कंपनी भारतातून नाशिक जातीचे कांदे आयात करते. कंपनीचे मालक अब्दुल मलेक बाबू म्हणाले की आयात केलेल्या कांद्याची विक्री अद्याप सुरू झालेली नाही. सीमाशुल्क प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विक्री सुरू होईल. संध्याकाळी हिली सीमाशुल्क महसूल अधिकारी AR जमान बदान म्हणाले की व्यापाऱ्यांनी सीमाशुल्क मंजुरी आणि तपासणीसाठी अर्ज केलेला नसल्याने सीमाशुल्क प्रक्रिया सुरू झालेली नाही.
हिलीलँड पोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्ट ग्रुपचे उपाध्यक्ष शाहिदुल इस्लाम म्हणाले की त्यांनी आणि बंदरातील 100हून अधिक व्यापाऱ्यांनी ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत कांदा आयात करण्याची परवानगी मिळावी म्हणून वाणिज्य मंत्रालयाकडे अर्ज केला होता. परंतु शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात घेऊन परवानगी रोखण्यात आल्यानंतर काही दिवसासाठी बाजार अस्थिर झाला. रविवारी संध्याकाळी किरकोळ व्यापारी मोकारम हुसेन म्हणाले की शनिवारी 130 टका विकले जाणारे कांदे आता 100 टका विकले जात आहेत. कापलेल्या कांद्याची किंमत 110 टका होती, ती आता 85 टका विकली जात आहे. खातुंगंजमध्ये किमती 30 ते 40 टका कमी झाल्या आहेत. देशातील ग्राहक उपयोगी वस्तूंच्या सर्वात मोठ्या घाऊक केंद्रापैकी एक असलेल्या चितगाव येथील खातुंगंज येथे कांद्याच्या किमतीत प्रति किलो 30 ते 40 टका घट झाल्याचे चितगाव ब्युरोने म्हटले आहे. घाऊक बाजारात एक दिवसापूर्वी 110 ते 120 टका प्रति किलोने विकले जाणारे कांदा रविवारी 80 ते 90 टका विकले गेलेले आहेत. घाऊक किमतीत घट झाल्याने किरकोळ बाजारपेठेवर परिणाम झाला आहे. एक दिवसापूर्वी किरकोळ बाजारात 140 ते 150 टका प्रति किलोने कांदा विकला जात होता, तर रविवारी तो 100 ते 120 टका विकला गेला. खातुंगंजमध्ये कांद्याचा पुरवठाही पूर्वीच्या तुलनेत वाढला आहे असे व्यापारी सांगत आहेत. खातुंगंजमधील प्रमुख कांदा बाजार असलेल्या हमीदुल्लाह मार्केट ट्रेडर्स असोसिएशनचे सरचिटणीस मोहम्मद इंद्रिस म्हणाले की सरकारने आयातीला परवानगी दिल्याच्या बातमीमुळे एका दिवसातच कांद्याच्या किमतीत लक्षणीय घट झाली आहे. बाजारात पुरवठाही पूर्वीच्या तुलनेत वाढला आहे. एका आठवड्यात कांद्याची आवक पूर्ण वेगाने होईल, त्यानंतर किमती आणखी कमी होतील. तर मित्रांनो, या बातमीवरून आपल्या लक्षात आलं असेल की भारतातून कांद्याची आयात झाली या बातमीमुळेच बांगलादेशामध्ये कांद्याचे दर हे थोडेसे कमी झालेले आहेत आणि बांगलादेशामध्ये कांद्याचे दर कमी झाले म्हटल्यानंतर तेथील जो स्थानिक कांदा आहे त्याची आवक थोडीशी वाढलेली आहे, साहजिकच आहे. आता आपल्या देशात जर कांद्याचे बाजारभाव वाढलेले असले आणि त्यानंतर आपल्या देशातील सरकारने बाहेरून कांदा मागवला तर आपले शेतकरी पटकन कांदा विकायसाठी बाजारात घेऊन जातात, कारण त्यांना वाटतं की आता कांद्याची आयात सरकारने सुरू केली, भाव पडणार आहेत. अशी काहीशी परिस्थिती सध्या बांगलादेशामध्ये आहे. कांद्याचे भाव बांगलादेशामध्ये वाढलेले आहेत.
आणि वाढलेले आहेत म्हणून भारतातून कांद्याची आयात बांगलादेशने मर्यादित स्वरूपात सुरू केली आणि आयात कुठे अगदी थोडीशी सुरुवात झाली, आयात झाली या बातमीमुळेच तिथे कांद्याचे भाव हे काही प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. आता मित्रांनो, आपल्याला मी टक्क्याचा हिशोब सांगतो, म्हणजे आपल्या थोडंसं लक्षात येईल की टका म्हणजे बांगलादेशचं चलन आहे. आता 140 टका म्हणजे भारताचे नेमके किती होतात रुपये ते मी आपल्याला सांगतो. 140 टका म्हणजे 103 रुपये आपले भारतीय चलनामध्ये होतात. आणि त्यानंतर 140 टक्क्यावरून भाव जर आपण पकडलं की 140 टक्क्यावरून 120 टक्क्यापर्यंत जरी आले असं पकडलं तरी 88 रुपये किलोपर्यंत भाव आपण पकडू शकतो. म्हणजेच 20 ते 25 रुपये किलो भाव हे कांदा आयात झाला ह्या बातमीनेच सध्या बांगलादेशामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की भारतातून कांदा आयात झाला ही बातमी आल्यानंतरच 20 ते 25 रुपये किलो आपल्या चलनात पाहिलं तर भाव तिथे कमी झालेले आहेत असं ह्या बातमीवरून आपल्या लक्षात येत आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल कांदा निर्यातीची नेमकी परिस्थिती काय आहे आणि बांगलादेश आयात करतंय तर त्यांची नेमकी काय परिस्थिती आहे. तर आपलं नेमकं या बातमीवरती काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. काही प्रश्न असतील तरीही ते कमेंट बॉक्समध्ये टाका. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.